नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रणसंग्रामात प्रभाग निहाय कोणते उमेदवार रिंगणात असू शकतात याची यादी प्रखर न्यूजच्या माध्यमातून आपल्या समोर. सटाणा नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी योगिता मोरे हे भाजपाकडून, तर हर्षदा पाटील शिवसेना शिंदे गटाकडून, अर्चना सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, तर रुपाली कोटावदे या अपक्ष उमेदवार म्हणून थेट नगराध्यक्ष पदासाठी असणार आहेत. प्रभाग क्रमांक एक अ मधून सीमा सोनवणे या भाजपाच्या उमेदवार असणार आहेत, तर सुशीला रोंदळ या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक एक अ मधून सीमा सोनवणे या भाजपाच्या उमेदवार, तर सुशीला रोंदळ या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक एक ब मधून भाजपाकडून सुमित वाघ, तर शिवसेना शिंदे गटाकडून किरण कर्डिवाल आणि काँग्रेसकडून किशोर कदम यासह अपक्ष महेश देवरे, प्रशांत कोटावदे हे अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक एक ब मधून उमेदवारी करणार आहेत. प्रभाग क्रमांक दोन अ मधून आशा भामरे या भाजपाच्या उमेदवार असणार आहेत, तर जयश्री गरुड या शिवसेना शिंदे गटाकडून रिंगणात आहेत. किरण सुपकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक दोन अ मधून आशा भामरे हे भाजपाकडून, जयश्री गरुड या शिवसेना शिंदे गटाकडून, किरण सुपकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक दोन ब मधून चेतन रोंदळ हे भाजपाचे उमेदवार असणार आहेत. अनिल सोनवणे हे शिवसेना शिंदे गटाचे, तर रामदास सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, दत्तू सोनवणे हे अपक्ष उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधून चेतन रोंदळ भाजपा, अनिल सोनवणे शिवसेना शिंदे गट, रामदास सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दत्तू सोनवणे अपक्ष असे हे उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक तीन अ मधून शिवाजी सोनवणे हे भाजपाचे उमेदवार असणार आहेत, तर भूषण सोनवणे हे शिवसेना शिंदे गटाचे, तर दिगंबर सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक तीन अ मधून शिवाजी सोनवणे भाजपाचे, भूषण सोनवणे शिवसेना शिंदे गटाकडून, तर दिगंबर सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हे उमेदवार रिंगणात असणार आहेत. प्रभाग क्रमांक तीन ब मधून संगीता सोनवणे हे भाजपाचे उमेदवार असणार आहेत, तर पूनम सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, तर तेजस्विनी सोनवणे ह्या अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार आहेत. प्रभाग क्रमांक तीन ब मधून संगीता सोनवणे हे भाजपाचे, तर पूनम सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून आणि तेजस्विनी सोनवणे हे अपक्ष म्हणून उमेदवारी करणार आहेत. प्रभाग क्रमांक चार अ मधून संगीता सोनवणे या भाजपाच्या अधिकृत उमेदवार असणार आहेत, तर तनुजा नांद्रे या शिवसेनेच्या, तर अरुणा जाधव ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार असणार आहेत प्रभाग क्रमांक चार अ मधून. प्रभाग क्रमांक चार ब मधून महेश सोनवणे हे भाजपाचे उमेदवार असणार आहेत, तर मुन्ना कासम हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक पाच अ मधून सोनाली बैताडे या भाजपाच्या उमेदवार असणार आहेत, तर विद्या सोनवणे या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार. अश्विनी जाधव या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार असणार आहेत प्रभाग क्रमांक पाच अ साठी. प्रभाग क्रमांक पाच ब मधून सुनील मोरे हे भाजपाचे उमेदवार असणार आहेत, तर राहुल पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असणार आहेत प्रभाग क्रमांक पाच ब मधून. प्रभाग क्रमांक सहा अ मधून शकुंतला माळी या भाजपाच्या उमेदवार असणार आहेत, तर वैशाली निकम या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक सहा अ मधून शकुंतला माळी भाजपाच्या, तर वैशाली निकम या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक सहा ब मधून वैभव गांगुर्डे हे भाजपाचे उमेदवार असणार आहेत, तर कोमल मोरकर हे शिवसेना शिंदे गटाचे आणि मंगेश खैरनार हे अपक्ष उमेदवारी करणार आहेत प्रभाग क्रमांक सहा ब मधून. प्रभाग क्रमांक सात अ मधून प्रतिभा खैरनार या भाजपाच्या उमेदवार असणार आहेत, तर मंगला खैरनार या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार असतील आणि भारती सूर्यवंशी या अपक्ष म्हणून उमेदवारी करणार आहेत. प्रभाग क्रमांक सात ब मध्ये चेतन मोरे हे भाजपाचे उमेदवार असतील, तर सागर पगार हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील. निखिल खैरनार हे अपक्ष म्हणून उमेदवारी करणार आहेत. प्रभाग क्रमांक आठ अ मधून सपना भांगडिया या भाजपाच्या उमेदवार असतील, तर रोहिणी सोनवणे या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार, तर प्रतिभा येवलकर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार असतील. प्रभाग क्रमांक आठ ब मधून हर्षवर्धन सोनवणे हे भाजपाचे उमेदवार असणार आहेत, तर जगदीश मुंडावरे हे शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी करीत आहेत. यशवंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील, तर अनिल सोनवणे हे शिवसेना ठाकरे गटातून उमेदवारी करीत आहेत. प्रभाग क्रमांक नऊ अ मधून विलास दंडगव्हाळ हे भाजपाकडून, दीपक नंदाळे हे शिवसेना शिंदे गटाकडून, भारत काटके हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, तर पियुष सोनवणे हे अपक्ष म्हणून उमेदवारी करतील. प्रभाग क्रमांक नऊ ब मधून मनीषा पाकळे ह्या भाजपाच्या उमेदवार असतील, तर योगिता भामरे शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार असणार आहेत. सारिका सोनवणे ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार असतील. प्रभाग क्रमांक दहा अ मधून लताबाई बचाव ह्या भाजपाच्या उमेदवार असतील, तर सुरेखा बचाव ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक दहा ब मधून मुल्ला रोप हे भाजपाचे उमेदवार असतील, तर मनोज सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील. प्रभाग क्रमांक अकरा अ मधून नितीन सोनवणे हे भाजपाचे उमेदवार असतील, तर तोसिफ मुख्तार तांबोली हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक अकरा ब मधून शमीम मुल्ला या भाजपाच्या उमेदवार असतील, तर क्रांती बोरसे ह्या शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी करतील. शेख उमेरा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार असतील, तर अनिता सोनवणे ह्या शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक बारा अ मधून लता पवार या भाजपाच्या उमेदवार असणार आहेत, तर मनीषा पवार या अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक बारा अ मधून निवडणुकीच्या रिंगणात दिसणार आहेत. प्रभाग क्रमांक बारा ब मधून सुनंदा देवरे या भाजपाच्या उमेदवार असतील, तर अनिता सोनवणे या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार असणार आहेत. सटाणा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रत्येक घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बातमी आवडली असेल तर लाईक करा. प्रखर न्यूज साठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.